इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची गंध बहरती जपते ना.
नमस्कार, Ratnagiri One पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.
प्रशांतजी, तुम्हाला अगदी कमी कालावधीसाठी म्हणजे 1.25 वर्षासाठी सरपंच म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्या काळात असं काय तुम्हाला करावंसं राहिलं असं वाटतंय आणि ते आता तुम्ही पॅनल प्रमुख आहात, तर 5 वर्षात जर सत्ता आली तर काय करायचं राहिले असं तुम्हाला वाटतं?
मला खरं सांगू, 1.25 वर्षाचा कालावधी ठीक आहे, राजकारणामध्ये अनेक तडजोडी कराव्या लागतात, त्यामुळे मला कालावधी जरी कमी मिळाला असेल तरी मी त्या कालावधीत किंवा त्याच्या अगोदर खेरडी ग्रामपंचायतची 12,000 स्क्वेअर फूटची आम्ही जवळजवळ 90 लाखाची इमारत उभी करू शकलो. आनंद वाटला, कारण खूप जुनी आणि मोडकळीस आलेली पहिली इमारत होती. त्याचबरोबर कचरा प्रकल्पाची जी जागा आहे ती तत्वतादृष्ट्या काही तांत्रिक अडचणी असताना सुद्धा आपण ती जागा खरेदी करू शकलो. त्यामुळे आज जो कचरा जातोय त्याच्यासाठी एक मोठी जागा उपलब्ध झाली. MIDCत कर रूपाने अनेक वर्षाचा थकीत आपण कर वसूल करण्यामध्ये आपण खूप मोठं योगदान आपण ते केल्यामुळं आज आपल्याला ती ग्रामपंचायत उभी करता आली. सगळ्यात प्रश्न आहे की गावच्या नियोजनबद्ध विकास, कारण इथे जी डेव्हलपमेंट जी होत चाललेली आहे, आज काय झालं माझ्या तुमच्या जर लक्षात आलं तर बघता येईल की आज आपण डेव्हलपमेंटला सरसकट परवानगी देत चाललो. काही नियम अटी शर्ती ह्या आमच्या काळात आम्ही तयार केल्या होत्या की बाबा खालचा फ्लोअर हा पूर्ण पार्किंगच राहिला पाहिजे. याचं कारण असं होतं की जी जुनी घरं आहेत त्यांची उंची कमी आहे. आज रस्त्यांची हाईट वाढल्यामुळं ते जुनी घरं आणखी खाली चाललेली आहेत आणि पाण्याचा जो निचरा ज्यावेळी पाणी भरतं त्या तो निचरा होताना त्या ठिकाणी खूप अडचणीचा भाग होतो आणि म्हणून आम्ही त्याच्यासाठी एक डेव्हलपमेंट प्लॅन करायचा आणि ह्या डेव्हलपमेंट प्लॅनच्या नुसार काही ठिकाणी रस्त्याची आखणी करून त्यातून लोकांच्या ड्रेनेजचं आणि पावसाचं पाणी लवकर पास होईल अशा पद्धतीचा आमच्याकडे संकल्प होता. दुर्दैवानं त्याचे सर्वे पण झाले, पण नंतरच्या काळात मला ग्रामपंचायतमधून मी नसल्या कारणाने म्हणा किंवा नवीन काही आता नवीन आलेल्या बॉडीने तितकंसं त्याला फारसं म्हणावं तेवढं त्यांनी प्रतिसाद दिला नाही किंवा त्यांनी त्याच्यावरती लक्ष केंद्रित करून काम केले. पण हे सगळ्यात मोठं काम आहे. तर लोकांना आज जर विचार केला तर आज अशी परिस्थिती आहे की खेरडी बाजारपेठेत कधी पाणी येत नव्हतं, आज खेरडी बाजारपेठेत पाणी यायला लागलं. आज नाही म्हणलं तर ते पाणी वरच्या खेरडीपर्यंत जातं. आज अनेक इकडं आमच्या नवीन वस्त्यांमध्ये जी जुनी घरं आहेत त्यांच्यामध्ये जवळजवळ जिथं पाणी जात नव्हतं तिथं 5-5, 6-6 फूट पाणी जायला लागलं. हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे. हा एक प्रश्न. आणि खेरडी उपनगर असल्यामुळं आज जी काही लोकं वाढत आहेत त्यांच्यासाठी आज आम्ही MIDCमध्ये पण आमची स्वतःची इच्छा आहे आणि मी तसा प्रयत्न मी एका संस्थेच्या माध्यमातून करतोय. आता ग्रामपंचायतच्या माध्यमातून उद्या लोकांनी जर सत्ता दिली तर एखादं चांगलं ग्राउंड, कसं आहे, विकास कामासाठी MIDCचंही काही योगदान आपल्याला असणं गरजेचं आहे. MIDCकडनं आपण त्या प्रमाणात योगदान घेत नाही आहे. MIDCनं काही गोष्टी त्यांच्यातल्या आपल्यासाठी आणि जनहितासाठी करायच्या असतात, तर त्या जनहितासाठी करण्यासाठी आपण त्यांच्याकडे आता ती मागणी करतो आहोत की आम्हाला एखादा प्लॉट की जो क्रीडांगणासाठी, गार्डनसाठी द्यावा. आणि त्या दृष्टीने जर प्रयत्न झाले तर 100% इथल्या लोकांचा एक चांगल्या प्रकारचं सुसज्ज गार्डन तयार होईल. एखाद्या काही जागा आमच्याकडे रिकाम्या आहेत, त्या जागांवरती एखादा जर आपल्याला आज तुम्ही बघितलं तर एखादी जर आम्हाला MIDCमध्ये जर जागा त्या पद्धतीने आणखी काही याच्यावरती मिळाली तर एक चांगल्या प्रकारचं लोकांसाठी सांस्कृतिक केंद्र उभं राहू शकेल. म्हणजे हे सगळे डोक्यासमोर विचार आहेत, पण शेवटी ही सत्ताही महत्त्वाची आहे. लोकांनी जर ते दिलं तर ते शक्य आहे.
या मुद्द्यालाच लागून माझा त्या प्रश्नावर येतोय मी. तुम्ही MIDCचा उल्लेख केला. खेरडी एकमेव अशी ग्रामपंचायत आहे म्हणजे खडकोलीनंतर आपल्या चिपळूण तालुक्यामध्ये की एक चांगली MIDC आहे जिथे इंजिनिअरिंग सेक्शन आहे आपल्याकडे चालतं. पण दुर्दैवाने काही वर्षामध्ये या MIDCकडे पाहिजे जसं सरकारने लक्ष दिलं नाही. परिणामी तिथली MIDC तशी बऱ्या पुरता असेल असं म्हटलं तरी काही ठराविक उद्योग सोडतात. आता सुदैवाने तुमच्या आपलंच सरकार, तुमचंच सरकार राज्यामध्ये आहे. ही MIDC
MIDCच्या बाबतीतला आपण जो प्रश्न उपस्थित केला तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आजची जर परिस्थिती बघितल्यानंतर आणि खेरडीची लोकसंख्या बघितल्यानंतर ही मृतावस्थेत असलेली MIDC परत पुनर्जीवित करण्याची गरज आहे. आज आमचं सरकार आहे, उद्योगमंत्री आज नाही म्हणलं तरी आम्ही ज्या घटक पक्षामध्ये सामील आहोत त्या शिवसेनेचे सुभाष देसाई साहेब हे उद्योगमंत्री आहेत, कोकणातले आहेत. आणि आमचा असा पाठपुरावा असेल की ह्या उद्योगधंद्यामध्ये की आपण ह्या सगळ्यांचा 10 वर्षाचा सर्वे करावा, ज्या रिकामे प्लॉट्स आहेत या रिकाम्या प्लॉट्सच्या बाबतीत त्यांनी आतापर्यंत काय काय केलं याचं संपूर्ण माहिती त्यांच्या स्तरावरती कलेक्ट करावी आणि मग छोटे छोटे त्याच्यामधले पार्ट करून जर इथल्या व्यावसायिकांनी उद्योगांना जर आपण हे प्लॉट दिले आणि त्यासंबंधीची जी काही ग्रामपंचायत स्तरावरती कारवाई करायची लागेल ती आमच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे करू. मी बाळासाहेब थोरातांशी पण एक या बाबतीत एक पत्रमध्ये दिलं होतं की बाबा MIDCचे रिकामे प्लॉट आमच्या लोकांना मिळावे, पण जर ग्रामपंचायतच्या या सत्तेच्या माध्यमातून हा प्रश्न मी तुम्हाला सांगतो निश्चितपणे मार्गी लागेल. सुभाष देसाई साहेबांचे तसे माझे जवळचे आणि म्हणजे परिचितीचे संबंध आहेत. मी निश्चितपणे सगळ्या बाबतीत म्हणणार नाही, पण निश्चित काही प्लॉट आपण त्यांच्याकडून सोडवून जे खूप वर्षानुवर्षे पडलेले आहेत ते प्लॉट सोडून आपण इथल्या आपल्या स्थानिकांना देण्याचं काम निश्चितपणे करू. आणि मी तुम्हाला खात्री देतो की हे काम आमच्या दृष्टीनं जसं विकास महत्त्वाचा आहे तसंच हे काम आमच्या दृष्टीनं बेरोजगारांना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध करून देणं, त्यांना स्वतःच्या मालकीची जागा त्या ठिकाणी उपलब्ध करून देणं हे आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे आणि हे आम्ही काम निश्चित करू, हा मी तुम्हाला आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून विश्वास देतो.
थोडंसं राजकीय मुद्द्यावर परत येऊ आपण. विकासाच्या गोष्टीवर आपण बोललो, तुम्ही फार सविस्तर मत मांडलं. आज तुमचं जे पॅनल आहे त्याच्या समोर तेवढंच तुल्यबळ पॅनल आहे असं म्हटलं तरी ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. तर तुमची याबद्दलची स्ट्रॅटेजी कशी आहे? कारण त्या विरोधकांकडे जे मुद्दे आहेत किंवा त्यांनी जे काही काम केले त्याचे लूप होल्स तुम्हाला माहिती आहेत, तर त्या तुम्ही ह्या लोकांमध्ये कशा पद्धतीने ते पटवून सांगू शकता?
लूज बॉलच्या बाबतीत म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की बाबा ज्यांची जी काही आघाडी झालेली आहे त्याच्याबाबत आम्ही किंवा लोकांमध्ये अजूनही संभ्रम आहे. तुम्ही 5 वर्ष एका पॅनलमध्ये राहता, अचानक तुम्ही अविश्वास ठराव आणता, पुन्हा तुम्ही दुसरीकडे जाता आणि दुसरीकडे गेल्यानंतर पुन्हा तुम्ही आता म्हणता की आपण बिनविरोध निवडणूक करू. लोकांनी निश्चितपणे काय समजायचं? आज आपल्यासमोर जर तुम्हाला 5 वर्ष विकासाची तुमच्याच हातामध्ये राजकारण होतं तर तुम्ही ते साध्य काय केलं? या सगळ्या गोष्टीतून लोकांनी 5 वर्ष ज्या पॅनलची आपल्याला सत्ता दिली त्या सत्तेबरोबर राहत असताना विकास कामाचा नारळ तुम्हीच फोडलात, तुम्हीच आज पाणी योजनेची सुरुवात केली, तुम्हीच आज त्याच्यामध्ये आलेल्या अडचणींच्या बाबतीत सुद्धा मग तुम्हीच त्यांना जे काही ग्रामस्थ असतील किंवा कोण असतील त्यांच्या पाठीशी उभे राहिलात. मग निश्चितपणे ही जी दुरी तयार झाली ही का झाली? आणि समजा ती दुरी तयार झाली तर तुम्ही जर त्याच विधी सामंजस्याने मिटलं असतं तर आज कदाचित माझ्यासारख्याला सुद्धा वाटतं की खेर्डी ग्रामपंचायत बिनविरोध आहे. आज आम्हाला ज्यावेळी प्रस्ताव आला आणि मी ज्यावेळी पेपरला बातमी वाचली त्यावेळी मी प्रतिक्रिया दिली की बाबा आता कार्यकर्त्यांची मानसिकता नाही.
पाणी
याचं कारण का की बाबा हे ज्यावेळी अशा पद्धतीच्या गोष्टी घडतात आणि तुम्ही मग शेवटच्या निवडणुकीमध्ये बिनविरोध करण्यासाठीचा प्रस्ताव करता त्यावेळी निश्चितपणे ही तुमच्यामध्ये मला तर असं वाटतं की ही भावना काय तुम्हाला लोकहिताच्या दृष्टीनं तुम्ही करताय हे काय मला तिथं जाणवलं नाही, म्हणून मी माझी प्रतिक्रिया त्यावेळी दिली.
बिनविरोध करण्याची त्यांची जी भूमिका होती किंवा त्यांनी जो तुमच्याकडे प्रस्ताव ठेवला होता हा त्यांचा कमकुवतपणा म्हणायचा का, किंवा काहीच होणार नाही पुढे भविष्यामध्ये, काहीच हातात नाही लागण्यापेक्षा?
एक लक्षात घ्यायचं की राजकारणामध्ये कधी कुणाला कमकुवत समजू नये, प्रत्येकाचं पारडं कधी ना कधी जड असतं. आणि मी तर स्वतःला असं समजतो की कोणी राजकारणामध्ये येणारा माणूस हा कधी संपत नसतो किंवा राजकारणामध्ये तेच दिवस कायम राहत नसतात.
फक्त आपली विचारधारा आणि आपण लोकांची जी बांधिलकीचा विषय आहे तो कशा पद्धतीने जपायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
विरोधकांचं आव्हान तुम्हाला कितपत वाटतंय?
विरोधकांचं आव्हान आज आमच्या दृष्टीनं म्हणलं तरी आम्ही विरोधकांच्या आव्हानाच्या बाबतीत म्हणणार नाही, पण निश्चितपणे आमचं आव्हान कडवळ आहे, आमचं आव्हान हे निश्चितपणे भारी आहे. कारण आमच्याकडं आज सगळ्यात मोठी तरुण कार्यकर्त्यांची मोठी फौज आहे आणि हे कार्यकर्त्यांनी स्वतः बैठका लावून आपापल्या वार्डातून उमेदवारी दिल्यामुळं निश्चितपणे आमच्या 17चे 17 उमेदवार या निवडणुकीमध्ये कदाचित ही इथली खेरडीतली जनता ही विकासाभिमुख आहे, कधी कोणता निर्णय करायचा या बाबतीत पूर्ण परिपक्व आहे, काही सांगायला लागत नाही. कदाचित ते घडवायचं झालं तर 17 सीटा सुद्धा निवडून देतील असा मला तरी आत्मविश्वास आहे.
प्रशांतजी, तुमच्या समोरच्या पॅनलचा एक असा आरोप आहे की हे सत्तेशिवाय राहू शकत नाहीत आणि सत्तेच्या हव्यासापोटी हे कसलाही घोडेबाजार करायला मागेपुढे करणार नाहीत, तर त्याबद्दल तुमचं मत काय?
आज बघा, सत्तेचा घोडाबाजार करण्याचा विषय असेल तर 5 वर्षापूर्वी मी स्वतः 4 वर्षापूर्वी ग्रामपंचायतीला अपक्ष उभा राहिलो. अपक्ष उभा राहिल्यानंतर मला जर काही सत्तेची लालच असती तर मी कुणा कार्यकर्त्यांशी एकनिष्ठ राहिलो. आज सुद्धा मी माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर माझ्या कार्यकर्त्यांनी बाबा आपण कुणाकडे जायचा हा ज्यावेळी निर्णय दिला त्यावेळी मी सुखाई परिवर्तन पॅनल किंवा या सगळ्यांची चर्चा करून त्याच्यामध्ये जाण्याचं स्पष्ट केलं. राहिलं सत्तेचं, जर आम्हाला तसंच घोडेबाजार असता तर 15 वर्षाच्या सत्तेनंतर 15 वर्षाच्या सत्तेत असताना ज्या ज्यावेळी पक्षाने जे निर्णय दिले ते आम्ही मानले. 1.25 वर्षाचं तर 1.25 वर्ष, मी त्यावेळी सिनियर होतो, मी म्हणायला पाहिजे होतं मला 2.5 वर्ष पाहिजे, 5 वर्ष पाहिजे, पण मी 1.25 वर्षात दिलं. पण हेच त्यांना टाळता आलं का? म्हणजे कुणाला सत्तेची नेमकी हवा आहे हे निश्चितपणे लोकांनाही माहीत आहे आणि तुम्ही मंडळी फिरता तुम्हालाही माहीत आहे.
5 वर्षात त्यांनी काय साध्य केलं असं वाटतंय विकासाच्या दृष्टीने?
खूप काही साध्य करता आलं असतं, कारण यांच्याकडे जिल्हा परिषदेचं सदस्यपद होतं, पंचायत समिती सदस्य होतात, निधी आणता आला असता. आज नाही म्हटलं तरी या मंडळींचं बऱ्यापैकी मंत्रालयातील किंवा म्हणजे पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचे चांगले संबंध आहेत, पण असा एखादा कुठला मोठा निधी आणला का? तुम्ही नळपाणी योजना निश्चितपणे आणली, माझ्या कारकिर्दीपासून सुरू झाली, पण तो सुरू केली ते एकत्रित. पण आज जी काही गोष्ट केली त्यावेळी लोकांच्या मनामध्ये ती खंत आहे.
नळपाणी योजनेचं अपयश आहे जे आता आहे किंवा लोकांना अपयश आहे, त्याचं खापर म्हणजे काय, कोणावर फोडता येईल तुम्हाला, काय होईल?
एक लक्षात ठेवा, मी तर समजतो की त्यावेळी असणाऱ्या सगळ्यांची ही जबाबदारी होती, सामायिक जबाबदारी होती. शेवटी कसं आहे की तुम्ही ज्यावेळेला गावाच्या विकासाचा विचार करताना स्वतःच्या महत्वाकांक्षा किंवा स्वतःचे तुमचे जे काही स्वतःच्या ज्या काही महत्वाकांक्षा जर तुम्ही मर्यादितपणे ठेवल्या तर निश्चितपणे मार्ग निघतो. आणि मला असं वाटतं की त्यावेळी मार्ग काढण्यासारखी स्थिती होती आणि हे मार्ग काढू शकले असते. आणि जर तसं काढलं झालं असतं तर आज तुम्हाला या निवडणुकीपूर्वीच ही योजना चालू झालेली दिसली असती.
प्रशांतजी, तुम्ही तालुक्याचं काँग्रेसचं नेतृत्व करताय. तालुक्यामध्ये काँग्रेस कशा पद्धतीने या ग्रामपंचायत निवडणुकीला सामोरं जात आहे?
आता तालुक्यातल्या ग्रामपंचायतचा विचार केला तर खेरडीमध्ये आम्ही सगळ्यांनी अजेंडा पक्षाचा खांद्यावर घ्यायचं नाही. पण ठीक आहे, आम्ही आमच्या ताकदीप्रमाणे प्रत्येकाने शेवटी प्रत्येकाला पक्ष आहे, प्रत्येकाच्या पक्षाने प्रत्येकाला योगदान आपण दिलेलं आहे. तर ते योगदान दिलं असलं कारणामुळे त्या सगळ्या मंडळींनी आम्ही आमच्या आपापल्या ताकदीप्रमाणे आम्ही त्याचं वाटप केलेलं आहे. पण निश्चितपणे आम्ही असं ठरवलेलं आहे की 5 वर्ष आपण या विकासासाठी राबूया, 5 वर्षासाठी आपण पक्षाचा आणि झेंडा बाजूला ठेवू. तर अनेक जुने जाणते बुजुर्ग आणि या ग्रामपंचायतमध्ये किंवा या गावासाठी योगदान दिलेली मंडळी आमच्याबरोबर आहे. तर त्याही मंडळींचा आग्रह आहे की 5 वर्षासाठी आपण सगळ्यांनी मिळून या.